अपघातग्रस्तांवर उपचारासाठी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालयामध्ये 50 खाटांचे ट्रामा सेंटर मंजूर केल्याबद्दल घाटी रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर शिवाजी शुक्रे यांचे Republican Party of India Sachin Kharat गटाचे जिल्हाध्यक्ष मनीष नरवडे, समाजसेवक पवन पवार, आकाश साबळे, संदीप अहिरे, सुरेश साळवे, किशोर लोखंडे यांच्या वतीने सत्कार करण्यात आला. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालयात अतिरिक्त नवीन ट्रामा केअर वार्ड स्थापन करण्यासह एन्जिओप्लास्टी मशीन सुरू करणे व एकाच ठिकाणी X-ray, sonography, CT scan machine बसवण्याची मागणी 4 महिन्यांपूर्वी निवेदनाद्वारे Republican Party of India Sachin Kharat गटाच्या वतीने करण्यात आली होती. याबाबत मनीष नरवडे यांनी सविस्तर माहिती माध्यमांशी बोलताना दिली आहे.
छत्रपती संभाजीनगर येथील घाटी रुग्णालयामध्ये अतिरिक्त नवीन ट्रामा केअर सेंटरचे 50 बेडचं ट्रामा केअर सेंटर उभारण्यासाठी आम्ही एक 4 महिन्यापूर्वी Republican Party of India Sachin Kharat गटाच्या वतीने अधिष्ठाता साहेब यांना निवेदन देऊन मागणी केली होती की आपण अतिरिक्त नवीन ट्रामा केअर सेंटर घाटीमध्ये उभारावं. त्याचं कारण असं आहे की घाटीमध्ये मराठवाड्यातील गोरगरीब रुग्ण हे उपचाराकरिता येत असतात, त्यात अपघातग्रस्त रुग्णांची संख्या जास्त असते. ट्रामा केअर सेंटरचे कमी पडत असल्यामुळे अनेक रुग्ण हे दगावत असतात. त्यामुळे आम्ही प्रकर्षाने मागणी केली होती की ट्रामा केअर सेंटर आपल्या घाटीमध्ये त्याचं बेडचं प्रमाण हे अधिक असलं पाहिजे आणि अधिष्ठाता शुक्रे साहेबांनी या आमच्या निवेदनाची दखल घेऊन शासनाकडे पाठपुरावा करून 50 बेडला मंजुरी आणलेली आहे आणि डिसेंबर महिन्यामध्ये अतिरिक्त ट्रामा केअर सेंटरचं काम सुरू होत आहे. त्यामुळे आत्ताच आम्ही शुक्रे साहेबांना भेटून अभिनंदन केलेलं आहे की ते घाटी रुग्णालयामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने काम करत आहे. त्यामुळे शुक्रे साहेब आल्यापासून घाटीला एक आधार मिळालेला आहे आणि अनेक चांगले उपक्रम त्यांनी घाटी रुग्णालयामध्ये राबवलेले आहेत आणि अनेक रुग्णांना त्यांच्यामुळे आधार मिळालेला आहे. त्यामुळे आम्ही त्यांचं आत्ताच पक्षाच्या वतीने स्वागत केलेलं आहे. तसेच आम्ही त्यांच्याकडे अजून एक नवीन मागणी केलेली आहे की घाटीमध्ये जर 95% औषधी साठा उपलब्ध असेल तर पंतप्रधान जन औषधी केंद्र हे घाटीमध्ये उपलब्ध आहे, ते तात्काळ बंद झालं पाहिजे, जेणेकरून घाटीमध्ये असलेला औषधा साठा हा रुग्णांपर्यंत पोहोचेल आणि रुग्णांची होणारी जी लूट आहे पंतप्रधान जन औषधी केंद्राच्या माध्यमातून ती कुठेतरी थांबेल आणि लोकल परचेसच्या माध्यमातून सुद्धा रुग्णांची लूट होत आहे आणि शासनाची सुद्धा फसवणूक होत आहे. लोकल परचेस फक्त हे कागदपत्र या ठिकाणी मागवले जातं आणि प्रत्यक्षात मध्ये ते <clears throat> औषधी रुग्णांपर्यंत पोहोचत नाही, त्यांचा कागदोपत्री हा व्यवहार सुरू आहे. त्यामुळे गैरप्रकाराला पण आळा बसेल अशी सुद्धा प्रमुख मागणी आम्ही आत्ताच केलेली आहे.
धन्यवाद. तुमचं नाव?
मी Manish Navade, Republican Party of India Sachin Kharat गट जिल्हाध्यक्ष.